दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिकमध्ये साधुसंतांचा महाकुंभमेळा भरणार आहे. परंतु त्या अगोदरच नाशिकमध्ये उद्योजकांचा महाकुंभमेळा येत्या नोव्हेंबर महिन्यात भरणार आहे. अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन तर्फे अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ठक्कर ग्राउंड, त्र्यंबक रोड येथे आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून प्रदर्शनाच्या अध्यक्षपदी वरुण तलवार यांची नियुक्ती करण्यात आली असून the Kingston club येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. नाशिकमधील अंबड, सातपूर आणि जिल्ह्यातील विविध उद्योगपती आपली नाविन्यपूर्ण उत्पादने आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात करतात. त्याची ओळख जागतिक स्तरावर व्हावी, नाशिकचे ब्रँडिंग वाढावे आणि नव्या उद्योगांना चालना मिळावी यासाठी दोन हजार पाचपासून दर तीन वर्षांनी आयमाच्या वतीने आयमा इंडेक्स या औद्योगिक प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. यावर्षी हे सातवे प्रदर्शन ठरणार असून नाशिकच्या औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळणार आहे. Engineering, machine tools, electrics, electric instrument, industrial consumer products, textile, I T, office automation, solar energy, banking, insurance, finance, शिक्षण, पर्यटन आणि अन्न प्रक्रिया उद्योग यासारखे क्षेत्रातील अद्ययावत स्टॉल्स अन्न प्रक्रिया उद्योग यासारखे क्षेत्रातील अद्ययावत स्टॉल्स या प्रदर्शनात असणार आहे. तसेच प्रथमच या प्रदर्शनात वातानुकूलित डोम उभारण्यात येणार असून या प्रदर्शनाचा आंतरराष्ट्रीय स्तरावरील ब्रँडिंग करण्यात येणार असून नाशिकमध्ये उद्योगांसाठी नव्या गुंतवणुकीसाठी रेड कार्पेट अंथरण्याचा आमचा मानस आयमाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला असून नाशिकसह देशभरातील उद्योजकांसाठी आणि स्टार्टअपसाठी हे प्रदर्शन पर्वणी ठरणार असून यामध्ये तीनशे पन्नासहून अधिक स्टॉल्स उभारण्यात येणार आहे. पंचावन्न स्टॉल्सचे बुकिंग आधीच पूर्ण झाले आहे, अशी माहिती आयमा चेअरमन ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. आज अ, अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन मार्फत प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस याचा आम्ही आज अ, एक घोषणा केली आहे. त्याचे अध्यक्ष चेअरमॅन श्री वरुणजी तलवार हे अ, असणार आहेत. हे माजी अध्यक्ष आहे आयमाचे आणि यांचा अनुभव नक्कीच या इंडेक्सला लाभदायक ठरणार आहे. येत्या नाशिकच्या महाकुंभामध्ये हे उद्योजकांचा कुंभ भरण्याचा आमचा हा एक ध्येय या या वर्षी आहे. दोन हजार पंचवीस नोव्हेंबर म्हणजे एक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एक डिसेंबर असे चार दिवसाचा हा एक्झिबिशन आपण इकडे नाशिकमध्ये घेणार आहोत. अ, दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण आपण अ, काहीतरी या एक्झिबिशनला एक नवीन अ, तत्व आणण्याचा आपला अ, याच्यामध्ये ध्येय आहे. मी अ, मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या मदतीने, उद्योजकांच्या मदतीने आम्ही जास्तीत जास्त बाहेरचे अ, जे इंडस्ट्रीज आहे त्यांना इथे आपली नाशिकची स्ट्रेंथ आणि ताकद काय आहे, एम एस एम ईज काय काय रीतीने इथे काम करते ते आपण इथे या एक्झिबिशन मार्फत दाखवू, सगळ्यांना इथे बोलवू आणि जास्तीत जास्त पार्टिसिपेशन देशभरातून आणि जगभरातून आणण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत.
नाशिकमध्ये अंबड, सातपूर आणि जिल्ह्यातील विविध उद्योगपती आपली नाविन्यपूर्ण उत्पादने आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात करतात. त्याचीच ओळख जागतिक स्तरावर व्हावी, नाशिकचे ब्रँडिंग वाढावे आणि नव्या उद्योगांना चालना मिळावी यासाठी या प्रदर्शनाला विशेष महत्त्व ठरणार असून नवीन तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उत्पादनासाठी हे प्रदर्शन एक उत्तम व्यासपीठ ठरेल, असा विश्वास प्रदर्शनाचे अध्यक्ष वरुण तलवार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
नमस्कार, मी वरुण तलवार, माजी अध्यक्ष आयमा आणि आता ललितजी बुब म्हणजे जसं सांगितलं, अध्यक्ष आयमाने मला ही चेअरमॅनशिपची जबाबदारी दिली आहे आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस याची. तर आमचा आयमा इंडेक्स आता नोव्हेंबरच्या लास्ट वीकमध्ये म्हणजे twenty eight, twenty nine, thirty आणि एक डिसेंबरला असं ठरलेलं आहे. याच्यात आम्ही ठक्कर ग्राउंडवर हा आयमा इंडेक्स भरतोय. तीन हजार स्क्वेअर मीटरची टोटल सेलेबल एरियामध्ये या नाशिकचं one of the biggest exhibition असं ठरणार आहे. यावेळेस आपण इंटरनॅशनल लेवलचं तिकडे ए सी डोम्सचा टोटल प्रयत्न आमचा चालू आहे. हे नाशिकचं पहिला वातानुकूलित एक्झिबिशन असणार आणि पॅन इंडिया लेवलवर टोटल मल्टीनॅशनल कंपनीज आणि याचा जो इंटरनॅशनल फ्लेवर तुम्हाला याचा दिसणार आहे. आम्ही ऑल पॅन इंडिया लेवलवर जेवढी मोठी एम एन सीज आहेत, जेवढी मोठी कंपनीज आहेत, यांना इकडे बी टू बी आणि एक्झिबिशनला इन्व्हाइट करतोय आणि त्याच्यात तुम्हाला कमीत कमी मोठमोठ्या हे कमीत कमी दहा ते पंधरा वीस M N C companies exhibit करताना दिसणार अशी आम्ही खात्री देतो तुम्हाला.
आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस हे केवळ एक प्रदर्शन नसून उद्योजकांसाठी नवीन संधी निर्माण करणारं महाकुंभ आहे. नवीन तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण कल्पना आणि व्यावसायिक संधी शोधणाऱ्या प्रत्येकासाठी हे प्रदर्शन मार्गदर्शन ठरेल, असे उद्योजकांनी नमूद केले असून या पत्रकार परिषदेच्या प्रसंगी आयमाचे बीओटी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सहसचिव हर्षद बेळे. या प्रदर्शनाच्या यशस्वी आयोजनासाठी आयमा कार्यकारिणीचे कोषाध्यक्ष गोविंद झा, माजी अध्यक्ष जे आर वाघ आणि सरचिटणीस प्रमोद वाघ यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.